श्री सद्गुरु नारायण देव बाबा वाकी भाग आठ. ओम नमः शिवाय. शिवेश्वर भगवान की जय. आज आपण या भागामध्ये बाबांची सत्वपरीक्षा, वेगवेगळ्या संतांचे वेगवेगळे कार्य, रक्षापासून चहा बनवायला लावला, हिराजी बाबा सिद्धेश्वर धोत्रा, गहिनीनाथ पीर सारोळा या त्रिस्थलांची यात्रा, विहिरीचे पाणी आटले, उन्हाळ्याच्या दिवसात बाबांना शेतकऱ्यांनी पाणी दिले, त्याच्या शेतात शिवमंदिर झाले. राजाभाऊ शेटे यांचे वाकीमध्ये आगमन या कथा आपण पाहणार आहोत. कथेला सुरुवात करण्यापूर्वी अगदी अलीकडच्या काळातील संतांनी त्यांनी केलेल्या कार्याविषयी मी संक्षेपाने बोलू इच्छितो. काही संतांनी विखुरलेला अज्ञान, दारिद्र्याने गांजलेल्या समाजाला शिक्षणाचे महत्त्व पटवून दिले. ऊसतोड म्हणून ओळखल्या जाणाऱ्या बीड जिल्ह्यातील विखुरलेला समाज सुशिक्षित झाला. बीड जिल्ह्यातील नारायणगडाचे नगद नारायण महाराज, बंकट स्वामी महाराज तसेच संत भगवान बाबांनी भगवानगडाची स्थापना व अध्यात्माचा केलेला अहोरात्र प्रचार व वामनभाऊ महाराजांनी श्री क्षेत्र गहिनीनाथ गडाची स्थापना केली. हे संत महात्मे कडकडीत ब्रह्मचारी आयुष्यभर समाज सुधारणा व अध्यात्माचे महान कार्य जीवनभर केले. यांचे ऋण कधीच फेडता येणार नाही. तसेच चाकरवाडीचे ज्ञानेश्वर माऊली महाराज संसारिक यांनी देखील अध्यात्माचा प्रचार केला, समाजाला योग्य दिशा लावली. अशा आणखीही अनेक संतांनी समाज घडविण्याचे महान कार्य केले आणि अद्यापही अविरत चालूच आहे. महाराष्ट्राच्या इतर जिल्ह्यातील संत गजानन महाराज, अक्कलकोट स्वामी समर्थ, शिर्डीचे साईबाबा हे अवतारी पुरुष यांचेही कार्य महानच. समाजाला वळण लावले, अध्यात्माचा प्रचार केला. काही संतांनी लोकांना होणारे दुःख दूर करण्याकामी आयुष्यभर कार्य केले. राष्ट्रसंत गाडगे महाराज यांनी गांजलेल्या रंजलेल्या लोकांची सेवा हीच ईश्वर सेवा, देव कोठे व कशात आहे हे दाखविले. श्री सद्गुरु नारायण देव बाबांनी देखील लोकांचे दुःख दूर करता यावे म्हणून धारेश्वराकडून वरदान मागितले.
लोकांचे दुःख कसे दूर करता येईल यासाठी देह कष्टविला. लोकांना अध्यात्माचे महत्त्व पटवून दिले. एकमेकांशी प्रेमाने वागा, आई वडिलांची सेवा करा, ईश्वराची भक्ती करा असे नेहमी सांगायचे. श्री सद्गुरु नारायणदेव बाबा व श्री बाळूमामा ही दोघेही शेळ्या मेंढ्या सांभाळायचे कार्य करत असत. हीही त्यांचे त्यांनी केलेले कार्य महानच. हे कार्य करीत असताना संतांकडून न होणाऱ्या गोष्टी झाल्या म्हणजे लोक त्याला चमत्कार म्हणतात. कोणतेही संत मुद्दाम चमत्कार दाखवित नाही, ते आपोआप घडतात. तसे प्रत्येक संतांकडून झालेले आहे. त्यामुळे समाजाला त्यांचे महात्म्य कळले व समाज त्यांचे ऐकू लागला. न होणाऱ्या गोष्टी घडू लागल्या, म्हणूनच समाजाला त्यांचे वेगळेपण महात्म्य कळाले. चमत्कार नसेल तर कोण ऐकतो? असो, चला तर परमपूज्य सद्गुरू नारायणदेव बाबांच्या कथांना सुरुवात करूया. परमपूज्य नारायणदेव बाबा यांनी अनेक प्रासंगिक चमत्कार दाखविले, परंतु त्यांची सत्व परीक्षा काही संपत नव्हती. कारण व्यक्ती तितक्या प्रकृती व प्रवृत्ती. त्या काळात अशी एक घटना घडली. एके दिवशी संध्याकाळच्या वेळी परमपूज्य बाबा, बाबांचे बंधू भाऊराव बाबा, तुकाराम मिस्त्री, परसराम पाटील आदी मंडळी ही शिवेश्वराच्या समोरील आंब्याच्या झाडाखाली बसलेली होती. गप्पा गोष्टी चालू होत्या. तेवढ्यात घाटशेंद्रा येथील एक माणूस तिथे आला. बाबांच्या पाया पडला. बाबांनी त्याला कसे काय आला आहात म्हणून विचारले असता, सहज आलो, तुमची भेट घ्यावी ही इच्छा होती. बाबांनी त्याला चहा घेणार का म्हणून विचारले असता तो म्हणाला, हो. त्या काळी प्रसाद म्हणून भरपूर गूळ जमा व्हायचा. प्रसाद वाटपानंतरचा गूळ शिवेश्वराच्या पिंडीजवळ म्हणजे देवाजवळच असायचा. धुनी अखंड जळत असल्याने त्या काळी धुनीवरच चहा तयार केला जायचा. बाबांनी तुकाराम मिस्त्री यांना गूळ नसेल तर गावातून साखर दूध घेऊन या व चहा करा असे सांगितले. गृहस्थ म्हणाला, देवा आजपर्यंत गुळ दुधाची चहा आलो पितो, साखर चहा पत्ती दुधा विरहित आहे इच्छित त्या चहाची. सर्व साहित्या रहित तुमच्याकडून चहाची अपेक्षा करीत त्याच्या मागणीचा मतितार्थ आला ध्यानात श्रीदेवांच्या. चहाचे आव्हान ऐकून तेही आवेश दाटला पूर्ण. तात्काळ उभे राहिले उठून, मिस्त्रीचा हात धरून मने चलावे मंदिरात. तो माणूस म्हणाला, बाबा मी गुळाचा दुधाचा चहा तर नेहमीच पितो, परंतु आज मला तुमच्याकडून चहा पावडर, गुळ व दूध नसलेला चहा प्यायचा आहे.
परमपूज्य बाबांना त्यांच्या बोलण्याचा रोख कळला. त्याने परमपूज्य बाबांना एक प्रकारे आव्हान दिले. त्यामुळे परमपूज्य बाबांमध्ये लगेच आवेश निर्माण झाला. त्याची त्याच स्थितीत त्यांनी तुकाराम मिस्त्री व त्या माणसाला सोबत घेऊन धुनीजवळ नेले. मिस्त्रीने पातेल्यात पाणी घातले, पातेले धुनीवर ठेवले. परमपूज्य बाबांनी शिवेश्वराकडे पाहिले, ध्यान केले व रक्षाच्या तीन मुठी एकानंतर एक चहा पावडर, साखर व दूध याच्या नावाने पातेल्यात टाकल्या. मिस्त्रीला चहा उकळायला सांगितला. थोड्या वेळात चहा तयार झाला व तो सर्वांना तुकाराम मिस्त्रींनी दिला. सर्व उपस्थित लोक चहा पिले. सर्वांनी आश्चर्य व आनंद व्यक्त केला. मात्र त्या व्यक्तीचा चेहरा उतरला. तो स्वतः खजील झाला. पश्चाताप त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसू लागला. त्याने परमपूज्य बाबांच्या चरणी लोटांगण घातले, क्षमा याचना करायला लागला. श्री नारायण देव झाले क्रोधित, नेत्र लाल बुंदावेशयुक्त, ओष्ठ थरथर कापत झाला भयभीत ते गृहस्थ. श्री नारायण देव बोलले गृहस्थाला, दिलेश आव्हान तू शिवेश्वराला, क्रोधे बोले त्या व्यक्तीला, आणखी काय पाहिजे तुला देईन आताच. जरी तू आता मृत्यू मागितला तोही लगेच देतो तुला. तो गृहस्थ गर्भगळीत झाला, चरणी लागला श्री नारायण देवाच्या. तो व्यक्ती स्तब्ध झाला, अपराधाची क्षमा मागू लागला. एवढा अपराध पोटी घाला, यापुढे साधूला नाही छळणार कदापि, असे म्हणाला. देवा, मी तुमची उगीचच सत्व परीक्षा घेतली, मला क्षमा करा. परमपूज्य नारायण देवाचा आवेश अधिकच क्रोधित झाला. त्याचे डोळे लाल झाले. त्यांच्या चेहऱ्यावर विलक्षण संताप दिसत होता, कारण प्रत्यक्ष शिवेश्वरालाच त्या व्यक्तीने कस लावला होता. परमपूज्य बाबांचे ओठ थरथर कापत होते. क्रोधाने त्याला म्हणाले, तुला काय पाहिजे ते आताच माग, मी तुला काहीही द्यायला तयार आहे. प्रत्यक्ष मरण जरी मागितले तरी देतो. असे ऐकून तो माणूस खूपच भयभीत झाला, गर्भगळीत झाला. त्याने परमपूज्य बाबांचे पाय घट्ट धरले. यापुढे असा कोणताही अपराध करणार नाही असे वारंवार सांगितले. परमपूज्य बाबांचा क्रोध शांत झाला. परमपूज्य बाबांनी त्याला क्षमा केली. त्यानंतर आरती होऊन त्या दिवशीचा कार्यक्रम संपला. साधू संतांची कसोटी पाहणे म्हणजे त्यांचा छळ करण्यासारखे आहे. आपले स्वतःचे हित करायचे असेल तर साधू संतांचे केवळ आशीर्वाद घ्यावे, सत्व परीक्षा घेऊ नये. कारण साधू संतांचा आणि भक्तांचा ईश्वर पाठीराखा आहे.
साधूचा छळ केल्यास ईश्वराच्या कोपाला आपात आपण पात्र होतो. याची अनेक उदाहरणे दाखले पुराणातही आहेत. श्री नारायण देवाचे सत्व परीक्षण तयांचे वाढले महिमान, प्रत्यक्ष पाहिले प्रमाण ग्रामस्थानी आपल्या नैनी. नारायणदेव बाबाचे सत्व परीक्षा पाहिल्या पाहिल्याने अधिकच नारायणदेव बाबांचे महिमान वाढले हे लोकांनी आपल्या डोळ्यांनी पाहिले. असो, आता त्रिस्थलीय यात्रा बाबा करायचे त्या संबंधी थोडक्यात. त्या काळी भूतबाधा असलेली खूप मंडळी देवस्थानावर येत असायची. त्यांचा बंदोबस्त करण्यासाठी परमपूज्य बाबा हे हिराजी बाबा व सारवान बाबा यांना आवाहन करायचे. हिराजी बाबा हे मोठे जादूगार होते. त्यांनी त्यांच्या जादूचा उपयोग लोकांच्या भल्यासाठी केला. सारवान बाबा हे त्यांचे शिष्य होते. त्यांची समाधी देखील हिराजी बाबा यांच्या समाधी शेजारीच आहे. त्यांच्या सविस्तर कार्याबद्दल आपण मागील व्हिडिओत माहिती ऐकली आहे. परमपूज्य बाबा सोनू आप्पा पायगव्हाण हे दोघेही वर्षातून एकदा हिराजी बाबा व सारवान बाबा यांचे दर्शन घेऊन परत जात. प्रथम प्रयाण हिराजी बाबा यात्रा, द्वितीय प्रयाण सिद्धेश्वरे धोत्रा, तृतीय करितशे यात्रा गहिनीनाथ पिराचे क्षेत्रा सारोळा येथे. नंतर ते सारोळा पिराचे येथे जात असे. तेथे गहिनीनाथांची कबरीची समाधी आहे. त्यामुळे त्या दैवताला गैबनशावली म्हणतात. सारोळ्यामध्ये पोळ्याच्या पाडव्याला मोठी यात्रा भरते. तेथे पंचक्रोशीतील दूरदूरून लोक आपापले बैल दर्शनासाठी घेऊन येतात. त्यामुळे बैलांना कोणत्याही प्रकारचा रोग होत नाही अशी श्रद्धा आहे. म्हणून बाबा बाबा देखील शिवेश्वराजवळ पोळ्याच्या पाडव्याचा यात्रा भरवितात. तेथे पाडव्याला गावातील व दूर दुरून शेतकरी आपापले बैल व गाय, म्हैस, गुरे, ढोरे यांना झालेल्या रोगापासून मुक्ती मिळेल म्हणून पाडव्याला बैल शिवेश्वराच्या दर्शनाला आणतात. तिसरे देवस्थान म्हणजे धोत्रा येथील सिद्धेश्वराला दर्शनासाठी जात असत. एकदा सोनू आप्पा व परमपूज्य बाबा धोत्रा येथे दर्शन करून वाहनाची त्या काळी व्यवस्था नसल्यामुळे पायी येत असताना ते घाट नांद्रापासून पुढे येत होते. रस्त्याच्या बाजूलाच विहिरीचे खोदकाम चालू होते. त्या ठिकाणी ते पोचले.
तेथे दोघे विहिरीच्या काठावर उभे राहून विहिरीचे खोदकाम पाहत होते. सहज म्हणून दोघे जण करावया विहिरीचे निरीक्षण, काठावर उभे राहून करी अवलोकन खोदकामाचे. सहज एकमेकाशी बोलताना परमपूज्य बाबा म्हणाले, सोनूआप्पा, आज या विहिरीला पाणी लागेल. विहीर बरीच खोलवर खोदलेली होती. खाली ओलसर माती दिसत होती. या दोघांचे बोलणे विहिरीतील कामगार ऐकत होते. त्यांना वाटले हे कोणीतरी गावोगाव फिरणारे भटके असावे, जोशी असावेत, कारण दोघांच्याही कपाळावर उभा गोपीचंद चंदन टिळा होता. डोक्यावर पांढरी व एकाच्या डोक्यावर पिवळी कळी बांधलेली होती. विहिरीतील एक कामगार या दोघांना चिडविण्यासाठी म्हणाला, अहो जर विहिरीला पाणी नाही लागले तर आम्ही वर येऊन तुम्हाला विहिरीत ढकलून देऊ. विहिरीतील एक जण म्हणाला, पाणी लागेल आज विहिरीला, हा शब्द जर खोटा झाला तर देऊ ढकलून दोघाला या विहिरीत. ऐसे ऐकता कुत्सित वचन उद्विग्न झाले देव नारायण, यांचे इच्छितो कल्याण परी हे कृतज्ञ महामूर्ख. हे त्यांचे शब्द दोघांच्या कानात बाणासारखे शिरले. परमपूज्य बाबांना खूप वाईट वाटले. आपण यांच्या भल्यासाठी बोललो तर हे आपल्या शब्दांची हेटाळणी करीत आहेत, तसेच आपल्याला विहिरीत ढकलण्याची भाषा करीत आहेत. परमपूज्य बाबांनी आज या विहिरीला पाणी लागेल हे आपले शब्द मागे घेतले व त्यांना परमपूज्य बाबा म्हणाले, माझे भाकीत घेतले परत, विहिरीतील जल होईल गुप्त, कितीही खोदले अपरिमित तरी न होय प्राप्त जलदेवता. मूर्खांनो, आता तुम्ही कितीही दिवस विहीर खोदत बसा, या विहिरीला कधीच पाणी लागणार नाही, असे म्हणून बाबा आणि पायगोवान हे दोघे मार्गस्थ झाले. बरेच दिवस खोदूनही विहिरीस पाणी न लागल्याने मालक निराश झाला व पाण्याची पातळी जवळ आली असताना असे का झाले याचा तो विचार करीत असताना एका कामगाराने सांगितले, पंधरा दिवसापूर्वी दोघे जण विहिरीवर आले होते. त्या संबंधीची सर्व हकीकत त्याने मालकास सांगितली. दोघे कोण याचा शोध घेतला असता त्याला समजले या रस्त्याने वाकीचे परमपूज्य बाबा गेले. त्याने वाकीला येऊन बाबांचे दर्शन घेतले व बाबा, माझी चूक नसताना माझे मोठे नुकसान झाले, विहिरीला पाणी लागलेच नाही, आता मी काय करू? परमपूज्य बाबाने त्याला सांगितले, जे झाले ते झाले, त्या विहिरीला पाणी लागणार नाही. शेतात मी सांगतो त्या दुसऱ्या ठिकाणी विहीर खोद व आताची विहीर बुजून टाक.
शिव स्वरूप देव नारायण मालकाशी म्हणे माझे वचन, बोललो ते सत्य होईन, नाही येईल जीवन त्या विहिरीत कदापि. शेतात तिज सांगितली खून, तेथे विहीर खोद जाण, लागेल अमूप जीवन, टाकावी बुजवून पहिली विहीर. त्याप्रमाणे शेतकऱ्यांनी विहीर खोदली, त्या ठिकाणी भरपूर पाणी लागले. परमपूज्य बाबांना पाणी दिले. त्या संदर्भात एकदा शिवस्वरूप नारायण देव बाबा बैल टांग्यामधून धोत्रा येथे जात असताना वडाळा या गावी आले. तेथून जात असताना रस्त्याजवळील एका वस्तीवर थांबले. तेथे त्यांनी पाणी मागवले. त्या लोकांना बाबाबद्दल माहिती होती. जाताना प्रसाद म्हणून एका ठिकाणी माती फेकली बाबांनी. ही जागा पवित्र आहे, येथे मंदिर बनेल असा आशीर्वाद दिला. हाती मृत्तिका घेऊन प्रसाद म्हणून दिली फेकून, दिव्य आहे ते ठिकाण होईल निर्माण शिव मंदिर ते स्थानी. नंतर तेथे भव्य असे महादेवाचे मंदिर तयार झालेले आहे. त्या लोकांनी तेथे मोठा उत्सव करून महादेवाची लिंग स्वरूपात स्थापना केली. असा आशीर्वाद देऊन तिथून निघाले श्री देव नारायण. पुढे भव्य मंदिर झाले निर्माण, झाले प्रतिष्ठापन श्री शिवस्वरूप हस्ते. ऐसा अगाध लीला जाण करीतसे देव नारायण, श्रवण करिता होय निष्पाप होईल जीवन तयांचे. शिवस्वरूप नारायणदेव बाबांचे पुढे अनेक भक्त झाले, परंतु पहिल्या प्रथम सुरुवातीला बाहेर गावातून जो भक्त आला तो म्हणजे राजाभाऊ शेटे. तो वाकी येथे कसा आला व देवाचा भक्त कसा बनला हे आपण पाहूया. हरिभक्त परायण श्री हरिकृष्ण बाळाप्पा शेटे उर्फ राजाभाऊ, राहणार देऊळगाव राजा, जिल्हा बुलढाणा, हे भूमी अभिलेख कार्यालयात नोकरीस होते. ते अधिकारी म्हणून सेवानिवृत्त झाले व काही वर्षापूर्वीच देवाघरी गेले. ते परमपूज्य नारायण देवांचे अत्यंत आवडते शिष्य होते. देवांची व त्यांची भेट कशी झाली या विषयीचा वृत्तांत ऐका. सन एकोणीसशे अडुसष्टचा काळ होता. ते तीन वर्षापूर्वी सरकारी नोकरीत रुजू झाले होते. म्हणजे हे बाळाप्पा शेटे. त्यांची बदली वाकी नेवपूर घाटशेंद्रा येथे जमीन एकत्रीकरणासाठी होती. ते वाकी गावात मारुती मंदिराच्या जवळपास खोली करून राहत होते. एके दिवशी सकाळच्या वेळी श्री वामन काळू पाटील राजाभाऊस म्हणाले, साहेब, आमच्या गावात नवीन देवस्थान उदयास आले आहे. तेथे परमपूज्य नारायणदेव बाबा साक्षात्कारी पुरुष आहे. त्यांना सर्व काही भूत, भविष्य, वर्तमान म्हणजेच त्रिकाल ज्ञानी आहेत. अनेक रोगी आतापर्यंत बरे झाले आहेत. तुम्ही देवस्थानवर चला, दर्शन घ्या. त्यावर राजाभाऊ म्हणाले, मला कोणत्याही बाबाशी काही एक कर्तव्य नाही. मी फक्त देवाची भक्ती करतो आणि तेच करीत राहील. परंतु बऱ्याच लोकांनी आग्रह केल्यामुळे मी उद्या देवस्थानवर जाईल, असे राजाभाऊ म्हणाले. दुसऱ्या दिवशी त्या लोकांसमवेत राजाभाऊ देवस्थानवर आले. सकाळची आरती झाली होती. परमपूज्य बाबा व काही मंडळी त्यांच्यासोबत बसलेली होती. सर्वांच्या नजरा त्या नवीन साहेबाकडे वळल्या, कारण त्याकडे पॅन्ट, बूट, शर्ट घातलेला सरकारी नोकर व्यक्ती प्रथमच देवस्थानवर आला होता. बसलेल्या लोकांना याचे आश्चर्य वाटले होते. या ग्रामीण भागात प्रथमच सुटाबुटातील व्यक्ती येत पाहून आश्चर्य करीती ग्रामस्थ राजा भाऊ दर्शन करून विलोकित लोकाकडे. राजा भाऊने प्रथम शिवेश्वराचे दर्शन घेतले, नंतर लोकाकडे बघितले. यांच्यामध्ये नारायणदेव बाबा कोण असेल? एवढ्यात देवनारायण म्हणे साहेबास करा जलपान. राजा भाऊने ओळखली खून, म्हणती देवनारायण तिची असावे. केवळ बाह्य स्वरूपावरून सामान्य भासती देवनारायण, नाही जटा केल्या धारण, नाही करीत परिधान भगवी वस्त्रे. नवते कोणतेही अवडंबर, साधी राहणी शुभ्र कळी डोक्यावर, तपाचे तीव्र तेज मुखावर, भक्त करुणाकर श्री नारायण देव. नरदेह दुर्लभ पूर्ण, त्याहूनी दुर्लभ देवदर्शन, त्याहूनी दुर्लभ संत दर्शन, नव्हे साधू दर्शन भाग्यहीना. असा विचार करत असतानाच परमपूज्य बाबा म्हणाले, अरे या पाहुण्यांना पाणी द्या. त्यावरून त्यांना समजले की हेच नारायण देव असावेत. त्यांनी बाबांना नमस्कार केला. बाबांनी त्यांची आस्तेवाईकपणे चौकशी केली व सकाळी म्हणजे उद्या सकाळी आरतीसाठी या म्हणून सांगितले. परमपूज्य बाबांना त्यांच्या पोशाखावरून ओळखणे कठीण असते, कारण त्यांचा बाह्यवेश इतरांसारखाच. त्यावेळी डोक्यावर पांढरी कळी, अंगात पांढरा सदरा व धोतर परिधान केलेले, कोणत्याही प्रकारचे अवडंबर नाही असे साधे राहणीमान.
शांती ब्रह्म संत एकनाथ महाराज नाथ भागवतात सांगतात, संत हे आपल्यासारखेच दिसतात, आपल्यातच राहतात, आपल्यासारखेच खातात व पोशाखही आपल्यासारखाच असतो. फक्त संतांची जी लक्षणे आहेत ती त्यांच्यात असतात, त्यावरूनच ते ओळखू येतात. क्षणभंगूर मनुष्य देह मिळणे दुर्लभ, देवांची भेट होणे त्याहून दुर्लभ व संतांची भेट होणे त्याहूनही दुर्लभ आहे. दुसऱ्या दिवशी आरती झाल्यानंतर परमपूज्य बाबा राजा भाऊ यांना म्हणाले, तुमच्या गावाच्या दक्षिणेस ओढा आहे का? राजा भाऊ म्हणाले, होय देवा. त्या ओढ्याच्या काठावर गावाकडील बाजूस महादेवाचे मंदिर आहे का? राजा भाऊ म्हणाले, हो देवा. तुम्ही त्या ठिकाणीच पूर्वीपासून महादेवाची भक्ती करता हे सत्य आहे का? राजा भाऊ म्हणाले, होय देवा, तेथेच मी पूर्वीपासून खूप भक्ती करतो. परमपूज्य बाबांनी त्यांना त्याच्या गावाचे नावही विचारले नव्हते किंवा त्या गावाला गेलेलीही नव्हते. सुरुवातीला राजाभाऊला वाटले परमपूज्य बाबा सर्व काही अंदाजाने सांगत आहेत, कारण प्रत्येक गावाजवळ नदी किंवा ओढा असतोच, देवांची मंदिरेही असतात, परंतु अचूक ठिकाणी सांगितल्यानंतर त्या मंदिरामध्ये भक्ती केल्याचे सांगितल्यानुसार हरिभक्त परायण बाबांनी कसे ओळखले? त्यानंतर खूप कठोर भक्ती केल्याचेही ओळखले. राजाभाऊ देऊळगाव राजा येथे याच महादेवाच्या मंदिरात कठोर भक्ती करायची. त्या मंदिरात बाजूस भिंतीला लागून नागदेवतेची तीन फूट उंचीची मूर्ती आहे. राजा भाऊला एकदा या मंदिरात तेथे महादेवाच्या पिंडीवर मोठा नाग बसलेला असताना प्रत्यक्ष दृष्टांत झाला होता. तेव्हा त्यांना नागरूपात महादेव दिसले. परंतु राजा भाऊ महादेवाला म्हणाले, हे महादेवा, मला तुमचे मनुष्य रूपात दर्शन हवे. त्यामुळे महादेवांनी त्यांना आज मनुष्य रूपात दर्शन दिले. आज झाले जी श्री नारायण देवांचे दर्शन, परम भाग्य माझे जाण, शिवाचे मनुष्य रूपात अवतरण, देखिले चरण शिव स्वरूपाचे. त्यामुळे माझ्या जन्माचे सार्थक झाले असे राजा भाऊंना झाले वाटले. तेव्हापासून राजाभाऊ बाबांना शिवस्वरूप म्हणू लागले. त्यानंतर बाबांना सर्वत्र शिवस्वरूप नारायण देव बाबा या नावाने ओळखू लागले. पुढे राजाभाऊ यांची बदली नंतर देगलूर जिल्हा नांदेड येथे झाली. त्यांच्या खोलीजवळ श्री गणेश नावाचा मिस्त्री घराचे बांधकाम करीत असताना त्याच्या डोळ्यात लोखंडी तार घुसल्याने जखम झाली. दवाखान्यात ऑपरेशन करायचे ठरले, परंतु राजा भाऊला ही गोष्ट समजली आणि राजा भाऊने त्याला मग शिवेश्वराची रक्षा दिली.
राजा भाऊने थांबविले तयाशी, मनी स्मरले श्री नारायण देवाशी, विभूती दिली लावण्याशी, तयाच्या नेत्राशी तेधवा. त्या मिस्त्रीशी पडले स्वप्न, डोळ्याचे झाले स्वप्नी ऑपरेशन. प्रातःकाली पाहती उठून बरा झाला डोळा पूर्ण पूर्ववत. त्या दिवशी रात्री त्याला स्वप्न पडले, स्वप्नात ऑपरेशन झाले. दुसऱ्या दिवशी सकाळी मिस्त्रीचा डोळा आश्चर्यकारकरित्या बरा झाला. मुकम करोति वाचालम पंगुलंगयते गिरिम यत्कृपातमं वंदे परमानंदम माधवम. प्रभू कृपेने काय होणार नाही, सर्व काही शक्य आहे. शिवेश्वराकडे येणाऱ्या पीडितांचे नाना प्रकारचे रोग केवळ रक्षा दिल्याने बरे होतात, शिवाय व्यसनमुक्ती मिळते आणि आर्थिक झळ नाही. सर्व काही श्रद्धा ठेवल्याने व शिवस्वरूप नारायण देव बाबाच्या कृपा आशीर्वादाने हे सर्व कार्य घडत असल्याने राजा भाऊ प्रभावित झाले. केवळ परमपूज्य बाबाच शब्दाने रोग पीडितांचा आत्मविश्वास वाढतो, आत्मशक्ती वाढते, त्यांना आधार दिल्यामुळे मनोबल वाढते. त्यामुळे अनेकांचा मनोविकार, मानसिक आजारही दूर झाले. परमपूज्य बाबांच्या दैवी शक्तीचा प्रभाव तर आहेच, परंतु मानसशास्त्रीय दृष्टिकोनातून सुद्धा अनेक पीडितांची रोगापासून मुक्तता झालेली आहे. तथापि नारायण देवाची मात पसरली गावा गावात, कीर्ती पसरली सर्वत्र, न लगे व्रतपत्र प्रचार करावया. एकदा एके दिवशी एका पीडिताने परमपूज्य बाबांना विचारले, बाबा, या धाग्या दोऱ्याने खरेच लोकांची रोगांचे निवारण होते का? परमपूज्य बाबा म्हणाले, अरे प्रत्येकाच्या अंगावर कपड्याच्या रूपात भरपूर सूत आहे, परंतु परमपूज्य बाबांनी मला धागा दिला आहे, आता आपण नक्कीच बरे होणार असा त्याच्या मनाचा निश्चय होतो. त्याचे आत्मबल वाढते, रोग प्रतिकारक ऊर्जा शरीरात निर्माण होते व तो रोगी बरा होण्यास मदत होते. एवढेच. परमपूज्य बाबांचा हा डोळस वैज्ञानिक विचारही राजा भाऊस पटला. त्यांनी ठरविले, परमपूज्य बाबांचे कार्य आपण लोकांपर्यंत नेले पाहिजे. लोकांना जर माहीत झाले तर समाज देवस्थानावर येईल व त्यांची असलेल्या दुःखातून मुक्तता होईल. आज आपण येथेच थांबूया. पुढील भागामध्ये राजा भाऊनी पीडितांची सेवा करण्याचे कार्य हाती घेतले. उत्तम उपहारगृह लक्ष्मीनारायण कछवाह मछली खडक छत्रपती संभाजीनगर यांना घाटी दवाखान्याच्या डॉक्टरांनी उपचार लागू होत नाही म्हणून घरी घेऊन जाण्याचा दिलेला सल्ला तोही रुग्ण बरा झाला. या विषयीच्या व इतर अद्भुत व आश्चर्यकारक कथा पाहूया. बाबांच्या कथा अनेक आहेत. मी फक्त शिवस्वरूप या बाबांच्या चरित्र ग्रंथात छापलेल्या कथाच प्रथम घेत आहे. आज आपण येथेच थांबूयात. श्रीशिवेश्वर भगवान की जय. सद्गुरु नारायण देव बाबा की जय. रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण.